नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपल्या कोणत्या SMLवर MBBS college मिळेल, अगदी कॅटेगरी वाईज ते तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ते स्क्रीनवरती पाहत असाल, अगदी मी नीट 2025 राऊंड 1 आपला जो आता चालू होणार आहे, ते एक्सपेक्टेड कट ऑफ महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे गव्हर्नमेंट कोठा आहे, जो 85% कोठ्यामधून आपण जे कॉलेजेस करणार आहेत, भरणार आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला SML किती असावा, आपल्याला ह्या कॉलेजमध्ये जर ॲडमिशन हवं असेल तर प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना लक्षात येईल की अगदी मी तुम्हाला इथे लास्ट इयरचा सुद्धा मी तुम्हाला अगदी कट ऑफ इथे सांगत आहे की लास्ट इयरला 2024ला पण किती मार्कावरती विद्यार्थ्याला किती SML आला होता आणि त्यांचा ऑल इंडिया रँकसुद्धा किती राहिलेला होता. तर इथे आपल्याला फक्त मार्क इथं आपल्याला चेंज करायला आपल्याला दिसतील, कारण मार्कांमध्ये खूप सारा डिफरन्स आहे लास्ट इयरच्या आणि ह्या वर्षीच्या मार्कांमध्ये. पण SMLमध्ये जवळपास जास्त चेंजेस होणार नाहीत, जवळपास तोच SML किंवा जस्ट आजूबाजूला SML राहू शकणार आहे. तर अगदी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, अगदी मी तुम्हाला लास्ट इयरचा पण SML rank आणि मार्क सांगणार आहेत आणि ह्या वर्षीसुद्धा अगदी एक्सपेक्टेड किती मार्कावरती किती SML येऊ शकतो तेही अगदी सांगणार आहे. तर तुम्ही ते पहा, मी तर पूर्णपणे काढलेला आहे राऊंड 1चा. आता हा एक्सपेक्टेड आपल्या ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता लास्ट इयरला जो पाहाल तर 642वरती सीट अलाउड झाली होती आणि त्या विद्यार्थ्याचा SML हा 2733 एवढा राहिला होता आणि ऑल इंडिया रँक हा 33,359 एवढा राहिलेला होता ओपन कॅटेगरीचा. आणि ह्या वर्षीचा एक्सपेक्टेड आम्ही ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी राऊंड 1मध्ये 510 एवढे हे आम्ही एक्सपेक्टेड मार्क काढलेले आहे. तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा SML 2733च्या जवळपास असू शकणार आहे आणि ऑल इंडिया रँक पण तुम्ही ते पाहू शकता. आणि त्यानंतर OBCच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला 638वरती विद्यार्थ्यांना सीट अलाउड झाली होती. तर ह्या वर्षीसुद्धा OBCच्या कॅटेगरी विद्यार्थ्यांसाठी 505वरती सीट्स अलाउड होण्याचे चान्सेस मॅक्झिमम आहेत विद्यार्थी मित्रांनो. पण SML जवळपास हाच असू शकणार आहे. ते OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा SML हा 3000, लास्ट इयरला पाहाल तर 3052 एवढा होता. तर ह्यावर्षीसुद्धा अगदी 3000च्या रेंजपर्यंत तुमचा SML येऊ शकणार आहे यावर्षी. आणि ऑल इंडिया रँक पण इथं दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला 617वरती सीट अलाउड झाली होती. तर ह्यावर्षीसुद्धा अगदी 495वरती सीट अलाउड होण्याचे चान्सेस आहेत. तर लास्ट इयरचा हा SML 4963 एवढा राहिलेला होता आणि त्या ऑल इंडिया रँक पण दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्यावर्षीसुद्धा अगदी 4963च्या आसपास हा SML येण्याचे चान्सेस मॅक्झिमम राहणार आहेत. तर SMLमध्ये जास्त फरक पडणार नाही विद्यार्थी मित्रांनो, फक्त इथं मार्क रेंजमध्ये जास्त फरक आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अगदी तुम्हाला लक्षात येईल की SML आपल्याला जो आता येणार आहे 2 ऑगस्टला, तर जवळपास ह्याच रेंजमध्ये येणार आहे, तुम्ही अगदी टॅली करू शकता. आणि SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला 635वरती सीट अलाउड झाली होती. तर ह्यावर्षीसुद्धा अगदी 508वरती सीट अलाउड होण्याचे चान्सेस आहेत. आणि SMLसुद्धा 3352वरती गेल्या वर्षी आलेला होता.
तर यावर्षीसुद्धा अगदी 3200 352च्याच आसपास SML राहणार आहे. आणि त्यानंतर VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 602वरती सीट अलॉट झाली होती. यावर्षीसुद्धा 470पर्यंत सीट अलॉट होण्याचे चान्सेस आहेत. आणि लास्ट इयरसुद्धा SML तुम्ही इथे पाहू शकता, 6699 एवढा काढलेला आहे आणि ऑल इंडिया रँक पण तुम्ही इथे पाहू शकता. तर VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसुद्धा अगदी 470 मार्क आणि 6699 ह्याच आसपास तुम्हाला SML राहणार आहे. आणि NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 580 लास्ट इयरला कट ऑफ लागला होता फर्स्ट राऊंडला आणि ह्यावर्षीसुद्धा अगदी 460वरती जाण्याची शक्यता आहे NT 1च्या विद्यार्थ्यांना. आणि SML सुद्धा लास्ट इयरचं तुम्ही पाहू शकता, 9172 एवढा हा SMLवरती विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती आणि ऑल इंडिया रँक पण इथं दिलेला आहे. तर ह्यावर्षीसुद्धा NT 1च्या विद्यार्थ्याला सुद्धा 9172च्या जवळपासच SML येणार आहे. तर तुम्हाला एक अंदाज यावा SMLचा, त्या अनुषंगाने मी तुम्हाला अगदी लास्ट इयरचा SML सांगत आहे. तर जवळपास SMLमध्ये जास्त चेंजेस होणार नाहीत, हेही तुम्हाला इथे मी सांगत आहे, फक्त मार्कांमध्ये चेंज होणार आहे. आणि NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कट ऑफ हा 625 राहिला होता लास्ट इयरला, यावर्षी 495 एवढा राहणार आहे. आणि SML सुद्धा लास्ट इयरचा 4200 एवढा आला होता आणि ऑल इंडिया रँक तुम्ही ते पाहू शकता. तर ह्यावर्षीसुद्धा अगदी 495च्या विद्यार्थ्यांसाठी, NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा SML हा 4200च्या जवळपास राहणार आहे. आणि NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला 637ला सीट अलॉट झाली होती, यावर्षीसुद्धा 475पर्यंत सीट्स अलॉट होणार आहे. आणि SML सुद्धा 3169 एवढा राहिलेला आहे. ऑल इंडिया रँक पण इथं दाखवत आहे. तर यावर्षीसुद्धा NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी 475च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा SML 3169च्याच जवळपास असणार आहे. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला 557वरती सीट अलॉट झाली होती, पण यावर्षी SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मार्क जर आपण पाहाल तर 435पर्यंत सीट अलॉट होणार आहे पहिल्याच राऊंडला. आणि SML सुद्धा इथे पाहू शकता तुम्ही, लास्ट इयरचा 11,720 एवढा आलेला होता आणि ऑल इंडिया रँक पण इथे तुम्ही पाहू शकता. तर यावर्षीसुद्धा SML जवळपास 11,720, जवळजवळ 12,000पर्यंत SML येण्याचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला 432वरती सीट अलॉट झाली होती आणि ह्यावर्षीसुद्धा 340वरती सीट अलॉट होण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहेत. आणि SML सुद्धा लास्ट इयरचं तुम्ही पाहू शकता, इथं 23,496 एवढा SMLवरती विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती आणि ऑल इंडिया रँक पण तुम्ही ते पाहू शकता. तर ह्यावर्षीसुद्धा 340वरती सीट अलॉट होण्याचे पहिल्याच राऊंडमध्ये चान्सेस आहेत. तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा SML 23,496पर्यंत जवळपासच राहणार आहे. तर अगदी SML तुम्हाला मॅक्झिमम 99% एवढाच राहणार आहे. तर तुम्हाला एक अंदाज यावा की आपला SML किती येऊ शकतो ह्यावर्षी 2025मध्ये. त्या अनुषंगाने अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी मी तुम्हाला लास्ट इयरचा SML, all India rank आणि मार्क घेऊन आले आहे. पण तुम्ही मार्क ह्याच्यात मायने कन्सिडर करू नका. फक्त तुम्ही ऑल इंडिया रँक आणि SML तुम्ही इथे पाहू शकता. तर मॅक्झिमम SML ह्याच रेंजमध्ये येणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये जो काही आपल्या 85% कोठ्यामधून आपल्याला ॲडमिशन्स आता होणार आहेत फर्स्ट राऊंडमध्ये, तर त्यांचा SMLवरती आपल्याला MBBS college मिळणार आहे. तर अगदी तुम्हाला ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग घ्यायचं आहे आमच्यामार्फत, तरीसुद्धा तुम्ही अगदी घेऊ शकता. सध्या आमचे पेड काउन्सिलिंग चालू झालेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी SML आणि ऑल इंडिया रँक किंवा कुठले गव्हर्नमेंट कॉलेज किंवा प्रायव्हेट कॉलेज, आपण त्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असं म्हणतो, तर तुम्हाला अगदी पाहिजे असतील तरीसुद्धा तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. तुम्ही आमच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करून अगदी तुमचं सिक्युअर सीट करू शकता. तर ज्या काही विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी पार्टिसिपेट करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी माहिती विचारू शकता. मी माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जाऊ शकता. वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला SML रँकवरती MBBS कॉलेजबद्दल सांगितलेलं आहे. पुढचा व्हिडिओ माझा SML रँकवरती BAMSबद्दल सुद्धा अगदी सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही असेच तुम्ही नवीन व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट्स येत राहतील. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.